बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar Learning School. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी पाहणार आहोत आपण येवला रेल्वे स्थानकासंदर्भात. येवला रेल्वे स्थानकाची मंत्री छगन भुजबळ यांनी पाहणी केली असून अमृत भारत योजनेतून येवला रेल्वे स्थानकाचा कायापालट होणार आहे. यानंतर या ठिकाणी अनेक एक्सप्रेस गाड्यांना थांबा मिळवण्यासाठी आपण प्रयत्न करणार असल्याची माहिती छगन भुजबळ यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली. येवला रेल्वे स्थानकावर सुविधांचा अभाव असल्याच्या तक्रारी नागरिकांनी केल्यानं राज्याचे अन्न व नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ हे आज अचानक सकाळच्या दरम्यान स्थानकावर पाहणी करण्यासाठी गेले. 2022 पासून पाठपुरावा या ठिकाणी सुरू असून कुठेतरी अमृत भारत योजनेअंतर्गत येवला रेल्वे स्थानकाचा कायापालट होण्यास आता सुरुवात झाली आहे. या ठिकाणी कांदा लोडिंगसाठी तसेच खत उतरावे यासाठी सुविधा करण्यात येत आहे. नव्याने प्लॅटफॉर्म तयार करण्याचे काम सुरू असून डिजिटल मॅप भुजबळांनी लॅपटॉपवर दाखवले. या कामानंतर लवकरात लवकर नव्याने एक्सप्रेस गाड्यांना थांब्यासाठी मी प्रयत्न करणार असल्याची माहिती भुजबळांनी प्रसारमाध्यमांना सांगितली. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला. आज आपण रेल्वे स्थानकाची पाहणी केली, काय सुविधांचा आपल्याला इथे अभाव वाटला आणि काय आता सुधारणा होणार?
नाही, असं आहे ना की इथे एक तर गाड्या थांबत नाही आहे. दुसरी गोष्ट आहे की प्लॅटफॉर्म जे आहेत ते आता त्यांनी करायला घेतलेले आहेत, पण ते पूर्णत्वास आलेले नाही. त्याची हाईट वगैरे जे आहेत वरती करायची आहे. त्या प्लॅटफॉर्मवर म्हणजे दुसरा प्लॅटफॉर्म पलीकडचा, त्याच्यावर शेड टाकायचा आहे. पुढे असं आहे की ते आपल्या मालाच्या ज्या गाड्या आहेत, कांद्या वगैरे ज्या आहेत, त्यांना फार इकडून तिकडून फिरून नंतर मग ते इथे येत आहेत. तर त्यांच्यासाठी एक बाजूने एक रस्ता काढायचा आहे. तर ते आमचे ते CO साहेब आणि जे आहेत आपले इरिगेशनचे आहेत, त्यांच्याकडून ते चेक करून आम्ही तो रस्ता त्यांना आपण ते करून देणार आहोत. तर अशा रीतीने जे आहे अमृत भारत जे रेल्वे स्टेशनच्या ज्या काही योजना होत्या त्याच्यामध्ये आम्ही भारत सरकारला लिहिलं होतं, मोदी साहेबांना, आणि मग त्यांनी जे तिकडून त्यांना पाठवलं की हे करून घ्या, त्याप्रमाणे जे बेसिक गोष्टी आहेत ते ते करतायत. पण त्याच्यानंतर बाहेरच्या गोष्टी, एकदा गार्डन, लोकांच्या बसायच्या, याच्यामध्ये अनेक ज्या काही सुखसोयी करायच्या आहेत त्याचा जो आहे आराखडा जवळपास तयार. कोणी दाखवला का आपला आराखडा? नहीं, डिजिटल बताओ ना, वो बता ना, अरे कॉम्प्युटर बता ना. तर त्याप्रमाणे आपल्याला ते करायचं आहे. तर जास्तीत जास्त लवकर जे आहे ते कसं होईल याच्यासाठी आमचा प्रयत्न आहे. खतांसाठी जे आहेत त्या गाड्या आपल्या इथे रॅक्स थांबत नाही आहेत, मनमाड इतर ठिकाणी जात आहेत. आपल्या जिल्हा यंत्रणेने सुद्धा त्यांना विनंती केलेली आहे की आम्हाला इथे खताची रॅक उतरवण्याची परवानगी द्या, कारण इकडे जे आहे त्याची आवश्यकता मोठी आहे.
मागणी आहे की या ठिकाणी एक्सप्रेस गाड्या कोणत्याही थांबत दोनच
याचं कारण असं आहे की त्या गाड्या थांबण्यासाठी आवश्यक असलेली जे आहेत, म्हणजे एक ट्रॅक आहे टाकलेला, परंतु तो पुढे जोडलेला नाही. जोडलेला नाही कारण त्या ट्रॅकचा उपयोग जर करायचा झाला तर तिथे प्लॅटफॉर्म व्यवस्थित हाईटवर तयार नाही. तर असे एकात एक एकात एक गुंतलेल्या त्या सगळ्या गोष्टी आहेत. ह्या सगळ्या गोष्टी यांनी पूर्ण केल्या की मग आपण ह्या बाकीच्या गाड्यासुद्धा इथे कशा थांबतील याच्यासाठी आपण विचार करू, कारण ते थांबण्यासाठी आवश्यक असलेल्या ज्या गोष्टी आहेत, सोयी आहेत, त्या अगोदर आपण उपलब्ध करून देणं गरजेचं आहे. आणि त्याप्रमाणे आम्ही ते काही इथल्या ज्या गोष्टी आहेत ह्या 1-2 महिन्यात पूर्ण होतील, काही गोष्टी आहेत ते डिसेंबरपर्यंत पूर्ण होतील, आणखीन मागं पुढे होईल, पण करू आपण ताबडतोब.
आपण वरिष्ठ स्तरावर याचा
हो हो, अर्थात चालू आहे, म्हणून तर इथपर्यंत ते आलेलं आहे. अनेक गोष्टी ज्या आहेत आम्ही तिकडे वरती लिहित असतो आणि सुदैवाने जे आहे भारत सरकारकडून सुद्धा ताबडतोब त्याला सकारात्मक अशा रीतीची उत्तरं येतात आणि कारवाई होते. म्हणून तर ज्या ह्या गोष्टी ज्या हे आम्ही सगळ्यांना सांगत नाही, पण हे काही ताबडतोब झालेलं नाही. कधी पत्र पाठवले ते आपण?
22 पासून, 2022 पासून.
2022 पासून याचा आम्ही पाठपुरावा करतो, पत्र पाठवून पत्र पाठवून, तेव्हा आता इथपर्यंत ते आलेलं आहे. आता प्रत्यक्ष जे आपल्याला फंड्स आणि कामाला सुरुवात, परवानगी तर मिळालेली आहे, होणं आता ते नक्की झालेलं आहे, होणारच. फक्त आता कामाला सुरुवात करायची. नेहमी आपल्याला माहिती आहे या सगळ्या गोष्टी त्या पूर्ण करतात.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत hotel Vrindavan family restaurant pure veg. आमच्याकडे महाराष्ट्रीयन, पंजाबी, जैन फूड, चायनीज व इतर सर्व प्रकारचे खाद्यपदार्थ उपलब्ध. पार्सल सुविधा देखील उपलब्ध. फॅमिलीसाठी येवला शहरात कुठेही पिकअप ड्रॉपची सुविधा. बर्थडे, कॉन्फरन्स, शुभकार्य समारंभासाठी हॉल उपलब्ध. आमचा पत्ता: हॉटेल वृंदावन फॅमिली रेस्टॉरंट, संतोषी माता मंदिर शेजारी, मनमाड रोड, येवला, 9226883637.